या ठिकाणी आपण आज शेतकरी बांधवांचं शेळीपालन पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नियोजन पद्धतीनं जर शेळीपालन केलं तर शेतकरी बांधवांना नक्की फायदा होतो. या ठिकाणी पाहू शकता गव्हाणींची सोय कशा प्रकारे केलेली आहे आणि त्यामध्ये शेळ्या कसं खाद्य खात्यात पाहू शकतात. छोटे छोटे पिल्लेसुद्धा फार छान आहेत. दादा राम राम हो.
असे आहेत पिले. महिना महिना झाला नाही अजून. आठ दहा दिवस.
एक महिना पण झाला नाही.
नाही नाही, आठ दहा दिवस.
किती पिल्ले दिलेत त्या शेळीनं?
एक एक पिले दिले तर.
एक एकच पिल्ले दिलेत, पण पिल्ले ठोकर आणि मोठाली आहेत.
हं. हो.
यांना चारा कोणत्या कोणत्या प्रकारचा चारता तुम्ही?
चारा मेथी, घा पेंड आहे, चेंडी मक्याचं.
मक्याची पेंड आहे.
हम्म.
आणि सुक सुका चाऱ्यामध्ये काय देता?
मक्का आहे, पेंड. सुक्या चाऱ्यात काय आहे, हरभऱ्याचं हे आहे कोंडा.
हरभऱ्याचा कोंडा आहे,
हम्म. मग आपण पुन्हा मक्याचं कुटी केलेली वाळा.
मक्याची कुट्टी केलेली.
हम्म.
सगळ्या शेळ्या किती तुमच्याकडं?
वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस शेळ्या आहेत.
हो.
या ठिकाणी पाहू शकता अंगावर हा उड्या मारत आहे.
हे एक सुकरुडा. हम्म. ठोकर आहेत पिल्ले, पिल्लेला काय टेन्शन नाही.
यांची विक्री किती दिवसाला करता तुम्ही?
इकडे अजून माहीत नाही पण घ्यायचं मालकाला.
बरं,
इकडे अजून की इकला बी नाही माल, एक ना बी ते.
विकणार बी गेलेत, म्हणजे वाढवण्यासाठी त्यांनी शेळीपालन सुरू केलेलं आहे.
हां हां वाढवायसाठी अजून बनवायले, वाढवायले अजून.
या ठिक आता किती शेळ्या आणणार आहेत अजून मालक?
अजून दोन तीन आणणार आहे मोठे मोठे.
दोन तीन आणणार आहेत मोठ्या मोठ्या.
मोठाले बकरे.
बकरीची काय किंमत आहे सांगता येईल तुम्हाला?
बकऱ्याची किंमत काय सांगते तुम्ही?
नाही सांगता येणार. म्हणजे शेतकरी बांधवांनी छंद म्हणून हा व्यवसाय जोपलेला आहे आणि अजून त्यातून अजून वाढवणार आहेत.
हम्म. हां, अजून नाही साल.
तुम्हाला कसं आहे, साल आहे का महिन्यावर तुम्ही? साल आहे.
हम्म. वर्षाला दीड लाख.
काय साल आहे तुम्हाला? वर्षाला दीड लाख रुपये.
हो.
किती शेळ्या सांभाळतात एकूण तुम्ही सगळ्या ह्या?
सगळे आम माझ्याकडेच आहेत समज.
हो, पण किती शेळ्या आहेत सगळ्या?
वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस आहेत.
हो.
आणि चारा किती एकरवरती लावला तुम्ही याचा?
चारा एकर, दीड एकर आहे चारा.
दीड एकर चारा आहे.
हो.
अजून वाढवणार आहात.
हां, अजून वाढणार आहे, एकरभर वाढणार आहे अजून. पलीक
शेतीपूरक शेतकरी बांधवांना व्यवसाय हा परवडतो.
शेत आहे बघा, वीस पंचवीस एकर आहे घरी स्वतः.
घरी हां पंचवीस एकर शेत असून मालकाला स्वतः मालक व्यवसाय करतात, नोकरी आहे त्यांना, आणि कॅमेरे बसून स्वतःचा व्यवसाय कशा प्रकारे थाटात उभा करतात या ठिकाणी आपण पाहूयात.
नोकरी आहे अजून शाळेत. हम्म.
तुम्ही अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे चारे आम्हाला चारे सुद्धा पाहू द्या.
कुठे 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 हो.
कडबा कुट्टीच्या सहाय्यानं तुम्ही या ठिकाणी दशरथ घास देत आहे.
हो, दसरा घास, मेथी.
दशरथ घासाचे ना?
हा, हे दसरा घास होय, ते मेथी आहे पलीकडे.
बर, दशरथ घास किती दिवसाला कापता तुम्ही?
रोज कापतो.
रोजचे रोज कापता?
हम्म. रोज महाग कापत आलं की महाग फुटते ते.
फुटत राहते.
हम्म.
चला आपण चारासुद्धा पाहूयात या ठिकाणी कशा प्रकारे शेतकरी बांधवांनी चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी ब्लॉक बनवलेले आहेत छोटे छोटे, यामध्ये रात्रीच्या वेळेला ते कोंडतात जेणेकरून यांनी मारामारी करू नये. गव्हाणीची पद्धतसुद्धा फार छान आहे. या ठिकाणी शेळ्या आणि पिल्ले कशा प्रकारे खातात पाहू शकतात. चला तर आपण मग शेतकरी मित्रांनो पाहूयात चारा.
मेथी आहे, गजरा आहे.
ओके, या ठिकाणी हा वेगळा ब्लॉग आहे. अतिशय सुंदर प्रकारे बांबूपासून शेतकरी बांधवांनी कोठा तयार करून या ठिकाणी शेळीपालन केलेलं आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंड राहील आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा पाणी येणार नाही.
हो. हम्म.
बरोबर आहे? पाण्या कुठलाच प्रकारचा थेंब येत नाही याच्यामध्ये.
पाणी थेंब गळा थेंब.
म्हणजे ज्यावेळेस उघड आहे त्यावेळेस तुम्ही बाहेर सोडून देता.
हा, इथं मोकळं होता, मोकळं ठेव.
किती जागा असेल सांगताल का तुम्हाला ही?
दोन एकर असले, दोन दोन एकर,
नाही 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 ही शेळी पालनासाठी जी जागा वापरली आहे ही जागा किती असेल तुम्हाला सांगता येईल का?
दोन एकरच्या वर नाही एवढंच.
चला ठीक आहे, तर आपण पाहूया शेतकरी मित्रांनो चारा कशा प्रकारे उपलब्ध केला शेतकरी दादांनी. वेगवेगळे प्रकारचे प्रयोग करणारे शेतकरी बांधव, आपण त्यांच्या शेतावरती आज चारा कशा प्रकारे त्यांनी तयार केला हे पाहणार आहोत. समोरच शेड आहे आणि शेडच्याच बाजूला चाऱ्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. दशरथ घास आहे हा. शेळी याला कडबा कुट्टीच्या सहाय्यातून अतिशय छान प्रकारे खाते.
मेथी मेथी पलीकडे.
आणि पलीकडे मेथी घास आहे, आपण तो मेथी घासही पाहणार आहोत.
मेथी, गजरा, शेवगा.
शेवग्याचा पाला सुद्धा शेळ्या चांगल्या प्रकारे खातात.
शेवगा रोज दोन रोजाला.
शेवगा किती दिवसाला खुडता? रोजच्या रोज टाकता, म्हणजे दिवसभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चारे देता.
हां, दोन रोजा, तीन रोजा. हो, दोन रोजा, तीन रोजा फोडतात त्याला.
दिवसभरामध्ये किती वेळ काम करता?
आम्ही दिवसभर दोन वाजेस कापता का, काम करता. दोनच्या नंतर जेवता, तीनला उठता.
बर, दिवसभर कामाचं नियोजन राहते,
हां, दोनला उठले की जेवण करून मग तीनला उठ आपल्या मग कामाला.
परत कामाला लागता. शेतकरी बांधवांचा संसार हा उघड्यावरच पडलेला असतो. हा आहे मेथी घास आणि शेळ्यांचा सगळ्यात आवडीचा चारा मेथी घास आहे.
मेथी वगैरे आहे.
त्याचबरोबर त्यांनी पलीकडं सु शेवरी लावलेली आहे.
हा, शेव
शेवरीचा पालासुद्धा शेळ्या अतिशय आवडीनं खातात.
शेवगा.
शेवगा दोन एकरवरती क्षेत्रफळ आहे.
हो, एकर दोन.
दोन एकर क्षेत्रावरती तुम्ही चारा लावलेला आहे.
हम्म, दोन एकर.
आता किती शेळ्या वाढवणार आहेत मालक, काय सांगताल का तुम्हाला?
अजून वीस पंचवीस वाढणार आहे.
अजून वीस पंचवीस वाढवणार आहेत.
हम्म, मोठे मोठे.
म्हणजे सरासरी
येच येच नमुना.
हा शेळी ह्या जातीची शेळी वाढवणार आहेत.
हम्म, हा, हो,
चांगला उत्पन्न देणारी शेळी, बिट्टल, बोर अशा प्रकारच्या शेळ्यांचं शेळीपालन शेतकरी बांधवांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून जर केलं तर शेतकरी बांधवांना फायदा होईल असं या दादांचं म्हणणं आहे.
सगळा.
तुम्हाला शेती किती एकर दादा?
वीस एकर, वीसच्या वर.
मालकांना तुम्हाला म्हणजे तुम्हाला शेती नाही आहे, वैयक्तिक स्वतःला शेती नाही आहे.
नाही नाही, आम्हाला शेताला नाही, मालकाला.
उपजीविकेचं साधन रोजगारच, रोजगारावरच पोट भरायचं.
हो, रोजगार का पोट भरायचं.
वय किती तुमचं आता?
वय का कोण.
वय ह्या वयात समजणार गेल्यास अवघड आहे की.
<laughs> अवघड.
<laughs> हां, शाळा किती शिकले?
शाळा शिकायला नाही आपण, शाळा शिकायला नाही आपण लहानपणी.
काहीच नाही. जन्मतारीख कधीची आहे?
जन्म का तर हाय मदान.
मतदानावरच आहे.
हम्म.
आनंदी जीवन जगणारा शेतकरी बांधव आपल्यासोबत आहे. मित्रांनो, हे दादासाठी एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपण त्यांचं शेळी पालन पाहत आहोत.
बघून ते खत आहे.
प्रयत्न तसा चांगला आहे. शेळीच्या लेंडीपासून खत तयार करण्यासाठी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बेड तयार केलेला आहे. गांडूळ खत बऱ्यापैकी याचं हां गांडूळ खतामध्ये रूपांतर व्हायला चालू आहे.
गांडूळ खत.
आणि हा जे शेवगा आहे हा शेवगा शेंगा विकण्यासाठी वापर न करता ते फक्त शेळी पालनासाठी चारा म्हणून वापरतात आणि याला बार बार कट करतात.
वरच्यावर कट.
आता तुम्ही याला कुठून कट करता दादा?
अर्ध्यातून इथून कट कर.
तिथून कट करता.
हे पहिलं कट केलेले, आता इथून करावं.
याचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का? शेळीला या याला शेळीला जर चारला हा पाला तर शेळी निरोगी तंदुरुस्त राहते.
शेळीलाच फक्त. हम्म, चांगलं चांगलं राहते. हम्म.
यामुळं शेळीपालक शेतकरी बांधवांना नुकसान होत नाही.
स- अं, ही काय केलं तर फायदा खायना शेळीलाच होय फक्त वापरा.
विकायला तुम्ही आतापर्यंत कधी विकलेलं पाहिलं का?
नाही नाही, शेळ्याच नाही.
एकदा विकलं नाही. शेंगच लागू दिली नाही मालकांनी, फक्त चाऱ्यासाठी वापर करतात.
हां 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 सा
हे किती लावलं आहे म्हणलं क्षेत्रफळ?
एक एकर भर, एक एकर, एकर भर हो.
शेवग्याच शेवग्याचं एकरभर क्षेत्र आहे आणि बाकीचा चारा अर्ध्या एकरवरती.
हम्म. अजून वाढीणार आहे पलीकडे.
या ठिकाणी शेतकरी बांधवांचं नियोजन, फक्त चारा पिकावा यासाठी त्यांनी या ठिकाणी खत टाकलेलं आहे आणि चाऱ्याच्या उपलब्धतेसाठी जो त्यांचा प्रयत्न आहे तो प्रयत्न अतिशय छान आहे. आता तुम्ही याला तणनाशक मारणार का शेळ्यांना चारा टाकणार उपटून गवतमधलं मधलं गवत उपटून शेळ्यांना टाकणार, तणनाशक फवारणार नाहीत.
हां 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 हो मधलं. हां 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 डबल फायदा.
डबल फायदा आहे. तणही उगवलं तरी शेतकरी बांधवांना शेळ्याला चारता येतं.
शेळ्या चारा आहे ठीक आहे. डबल फायदा होते की.
शेतकरी बांधवांचं नियोजन, कडबाकुट्टीच्या सहाय्यानं कुठल्या प्रकारचा चारा जनावरांना चांगल्या प्रकारे खायला येतो. हा चारा कापाय तुम्हाला किती वेळ लागला?
घंटाभर लागते.
एक तासभर लागते.
हो तासभर.
सकाळी एक तास, दुपारी एक तास आणि संध्याकाळी एक तास, म्हणजे तीन तास काम करावं लागते.
हां हां तीन तास, तीन तासामध्ये चार बारी.
तीन तासामध्ये चार भारे पुरतं.
हां हो
एकटा माणूस सुद्धा हा चांगला प्रकारे व्यवसाय करू शकतो.
हो.
अतिशय आवडीनं कडवा कुट्टीतून चारा दिल्यामुळे शेळ्या खात्यात. याच्यामध्ये वाटोळ काय करतात का?
वाटर करणार बी.
एक कण सुद्धा वाटोळ होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी.
करणार.
वरती चढून सुद्धा लहान लहान पिले कशा प्रकारे खात्यात पहा. शेती तेव्हा फायद्याची होते जेव्हा शेतीला जोडधंदा कुठला तरी असतो. शेतीपूरक व्यवसाय शेतकरी बांधवांसाठी हा फायद्याचा आहे, पण याला गुराखी न होता याचा बिझनेस केला तर फायद्याचा आहे. यांना तुम्ही किती वेळ सोडता दादा? तुम्ही
दोन टाइम.
बाहेर सोडून देता मोकळ्या पटांगणामध्ये?
हो, बाहेर मोकळं.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठं घेऊन जाता का अजून फिरायला यांना? कुठं कुठंही नाही.
मोकळं चारणार. मध्ये.
एक दोन गुंठे जागेमध्ये यांना सांभाळता.
हो, ये.
यांना कोणता आजार कुठल्या प्रकारचा होतो का?
नाही.
कुठल्या प्रकारचा आजार नाही होत.
नाही, मध्ये मोकळं.
यांना लस देता का तुम्ही?
हा, लस आहे की. लस आहे.
लस पण देता.
हम्म लस चालू आहे.
बर, जेणेकरून
पंधरा दिवसाला, महिन्याला औषध चालू आहे. पुन्हा पाण्यात टाकायचं.
पाण्यात टाकून औषध देता, जेणेकरून पोटातील जंतू वगैरे असतील किंवा छोट्या मोठ्या जे
हा, पाण्यात. हा, जंतू नगर राहिलं तर जवळ जाते
हां हां हां.
जंतू.
तर मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी शेतकरी बांधवांचं नियोजन आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा, पण चांगली कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला नाही आवडला व्हिडिओ आमचा तर बघू नका, पण वाईट कमेंट करू नका.
दिवसभर तुमचं नियोजन फक्त एवढंच, यांना सांभाळणे आणि बसून राहणे.
हम्म. हो. हम्म.
बसून राहायला पण वेळ भेटतो का?
भेटते घंटा. हो.
घंटाभर भेटतो.
हम्म. घंटावर भेटते.
किती मजबूत बनवले पाहू शकता हे बांबूच्या सहाय्यानं. याच्या साईडला खाली सिमेंटच्या डिळी आहेत आणि त्याच्यावर बांबू आहे. बांबूनंतर ते आपलं नदीमध्ये भेटते, त्याला काय म्हणतात?
सोन सोंप.
तुमच्याकडे सुंप म्हणतात का?
हम्म.
आमच्याकडे त्याला काय म्हणतात माहीत नाही, कारण प्रत्येक महाराष्ट्रामध्ये शंभर किलोमीटरवरती भाषा, बोली भाषा, राहणं, खाणं, मान सगळं चेंज होतं.
हो. पुन्हा तट्ट्या टाकलेल्या आहेत.
तट्टे आहेत, बांब बास बांबूच्या तट्टे आहेत, त्यामुळं मजबूती अजून भारी आहे.
हम्म. तट्ट्या खाली बंगाच्या खाली.
आणि त्याच्यावर डबल मेन कापड आहे का single main?
हम्म, डबल डबल आहे, डबल आहे.
Double main कापड आहे. चला, राम राम.
हो, हो. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, करा, शेअर करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.
हो, जय.